परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच सी एस सी सेंटर आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे रामापूर तांडा. अध्यक्ष महोदय, मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय. इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय, बंजारा समाजामध्ये चार ते पाचच आडनाव आहेत. एक पवार, एक राठोड, चव्हाण, जाठोत आणि आडे असे पाचच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय, परंतु ह्या रामापूर तांडा तालुका पालम जिल्हा परभणीमध्ये एकमेव चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तांड्याचा एरिया चार हजार असतो का हो अध्यक्ष महोदय? मला कुणीतरी सांगा, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा. पण अध्यक्ष महोदय, मी पाच आडनावं आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली, संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली. इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी, पुसदचे वसंतराव नाईक साहेबांचे नातू म्हणून ते इथं आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय. गुट्टे, गुट्टे, होळंबे, कराड, दहिफळे, होळंबे, जयस्वाल. बंजारा समाजामध्ये जयस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळाना अध्यक्ष महोदय. गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळाना. दहिफळे कधी झाले बंजारा हे बी कळाना. अध्यक्ष महोदय, क्षीरसागर ओमकार अनिल, त्याच्यानंतर गुट्टे, चाटे, हा पुढं ना आंधळे, मुंडे, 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 लटपटे, चिखलबिडे, काय आडनाव, सारडा, शरदा, शारदा, चिखलबिडे, दहीफळे, दहीफळे, केंद्रे, केंद्रे, फड, दिघुळे, हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले, कधी आले सांगा ना. पाच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये. एका गावामध्ये अध्यक्ष महोदय चार हजार हेक्टरचा विमा भरलाय दोन हजार चोवीसचा आताचा, दोन हजार तेवीसचा पालम तालुक्यामध्ये दहा हजार हेक्टरचा, आणि आता परत एकाच गावाचा चार हजार हेक्टरचा. अध्यक्ष महोदय, आणि हे गावं कोणते? इंजेगाव, नाथरा, हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात?
पीक विम्याच्या संदर्भात आम्ही एक चांगला बीड पॅटर्न बघितला. त्या बीड पॅटर्नमुळे एकशे दहा आणि नव्वदचं कॅपिंग झालं, त्यामुळे सरकारचे पैसे वाचले. पण आता एक नवीन बीड पॅटर्न त्यांनी मांडलेला आहे की ज्याच्यामध्ये कोणाच्या तरी जमिनीवर कोणीतरी विमा काढलेला आहे.
हा, म्हणजे खरं तर जेव्हा पीक विम्याची योजना सुरू झाली तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्यात चांगलं काम बीड जिल्ह्यात झालं. बीड जिल्ह्याला अवॉर्ड मिळाला, त्यानंतर बीड जिल्ह्यानेच पॅटर्न दिला. पण आता एक नवीन पॅटर्न हा बीड जिल्ह्यामध्ये कुठून तयार झालेला आहे की ज्याच्यामध्ये नाही नाही तुम्हा तुमची नजर तिकडेच जाते, आव्हाड साहेबांची नजर एकाच ठिकाणी जाते, असं करू नका. हा हा ते माहीत, पण निश्चितपणे suresh dhas suresh dhas हे कोणत्याही गँगमध्ये नव्हते. suresh dhas ओरिजिनली आमच्या गँगमध्ये होते, मग तुमच्या गँगमध्ये गेले आणि आता पुन्हा आमच्या गँगमध्ये परत आले. याच्या व्यतिरिक्त त्यांची कुठलीही गँग नाही. पण हा जो काही त्यांनी मुद्दा मांडलेला आहे हा फार गंभीर आहे. आपण इतका पैसा त्या पीक विम्याकरता देतो आणि त्या पीक विम्यामध्ये अशा प्रकारे जर गोंधळ होणार असेल तर त्याची सखोल चौकशी करू. म्हणजे ती कुठल्या लेवलवर, त्याला कोण कोण पोलीस विभाग लागेल, महसूल विभाग लागेल, असं एक नीट मल्टीडिसिप्लिनरी. कारण हे इथे लक्षात आलं, अजून कुठल्या जिल्ह्यात चाललाय, अजूनही काही जिल्ह्यांमध्ये असू शकतं. हा, त्यामुळे आता ह्या उघडलाच पाहिजे. म्हणजे एकीकडे आपण सांगायचं आठ आठ हजार कोटी रुपयाचा विमा दिला आणि त्यातले हजार कोटी दुसरेच पळवत असतील तर हा टॅक्सपेयरचा पैसा आहे. म्हणून निश्चितपणे याचा छडा जो आहे तो लावला जाईल आणि धस साहेब हे प्रकरण धसास नेल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी.